असेच डाळिंबाचे लिलाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा तीन हजार रुपये <स्थाथ> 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 बोला तीन हजार रुपये एकतीसशे रुपये बाय बत्तीसशे बत्तीसशे एकावन्न तेहतीसशे एकावन्न चौतीसशे एकावन्न पस्तीसशे पस्तीसशे पन्नास छत्तीसशे एकावन्न सदोतीसशे अडोतीसशेशे एकोणचाळीसशे चार हजार रुपये चार हजार चार हजार बेचाळीसशे रुपये एकचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये यस स्वारग बोला दोन हजार दोन हजार रुपये एकवीसशे बावीसशे बावीसशे पन्नास पाचहत्तर पंचाहत्तर तेवीसशे तेवीसशे पन्नास पाचहत्तर पंचाहत्तरशे चोवीसशे एकावन्न चोवीसशे पन्नास नाशे अठ्ठावीसशेवीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एक हजार रुपये बाराशे बाराशे तेराशे तेराशे चौदाशे एकावन्न पंधराशे पंधरा एकावन्न सोळाशे एकावन्न रुपये सतराशे सतरा एका अठराशे अठराशे एकावन एकोणीसशे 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 दहा वीस वीसशे चाळीस दोन हजार रुपये अठरा अकरा एकवीसशे एक्कावन्नशे एकोणीशे एकोणीशे एकावन्नशे रुपये बावीसशे बावीसशे पन्नास तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये बोलाशे रुपये बाराशे रुपये तेराशे एका पंधराशे पंधरा अकरा एकावन्न सोळाशे सोळाशे रुपये अकरा सोळाशे दहा रुपये रुपये पंधराशे पन्नास रुपये सोळाशे पन्नास रुपये येस पार का आठशे रुपये नऊशे रुपये नऊशे हजार रुपये अकराशे एकशेहत्तरशे बाराशे दहा रुपये बाराशे वीस रुपये बाराशे वीस रुपये अमोल बोला गोटी तीनशे एकावन्न दोनशे तीनशे एकावन्न एकशे एकाहत्तर चारशे आठशे अकरा एकावन्न पाचशे आठशे पन्नास एकशे सातशे रुपये रुपये हजार एका अकराशे अकरा एक्कावन्न एक सर एक्क्याऐंशी बाराशे अर्ज वीसशे चाळीस तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये एस के दोनशे तीनशे रुपये एक्कावन्न रुपये चारशे चारशे अकरा एक्कावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी पाचशे पाचशे पन्नास सत्तर पंचाहत्तर सहाशे सहाशे दहा दहावीसशे चाळीस पन्नास सत्तर पंच्याहत्तर सातशे रुपये सातशे रुपये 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 बाराशे एकावन्न चौदाशे चौदा लेकाश एकाशे एका तारखेशी पंधराशे चौदा एकावन्नशे एक सोळाशे रुपये अकरा सतराशे रुपये सतराशे रुपये पीएस अरे गोटी गोटी मार पाचशे रुपये सहाशे रुपये एकान रुपये सातशे एका आठशे रुपये आठशे एकान नऊशे नऊशे एकावन एक हजार रुपये एक हजार दहा दीडशे चाळीस एक हजार पन्नास अकराशे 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 अकरा अकराशे अकरा रुपये अकराशे अकरा रुपये बोला दोनशे रुपये अकावन तीनशे तीनशे एकावन्न चारशे चारशे पन्नास चार सत्तर पंचाहत्तर पाचशे पाचशे अकरा एकवीस एक्कावन्न सहाशे रुपये सहाशे दहा एकवीस सहाशे पन्नास सातशे रुपये सातशे रुपये पीस पाचशे रुपये सहाशे सहाशे पाचशे रुपये एकावन्न एकसष्ट रुपये सातशे आठशे पन्नास सात पंचाहत्तर आठशे पाचशे अकरा एक्कावन्न नऊशे एक हजार रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये रुपये तीनशे एकावन्न चारशे एकावन पाचशे रुपये पाचशे पाचशे दहाशे चाळीस सहाशे रुपये सहाशे रुपये